मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मराठी भाषेचा मुद्दा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला चांगलंच तापलेलं पाहायला मिळतं. या राजकारणादरम्यान मागच्या 2-4 दिवसांमध्ये ज्या काही घटना घडल्या आहेत त्याला पाहिल्यानंतर एक गोष्ट मात्र नक्कीच आपल्यासमोर स्पष्ट होते, ती ही की मनसेच्या कार्यकर्त्यांना आणि उबाठा गटातील काही नेत्यांना हा गैरसमज झाला आहे की मराठी भाषेचे शिक्षक ते लोक झालेत किंवा मराठी भाषेचं रक्षण करण्याची जबाबदारी देवाने त्यांना देऊनच या पृथ्वी तलावर महाराष्ट्रात जन्म दिलाय. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला मराठी भाषा येत नसेल तर त्यासोबत मारहाण करून त्याचे व्हिडिओ शूट करणं, नंतर त्याला व्हायरल करणं हा तर आपला जन्मसिद्ध हक्क आहे. त्यामुळे आपली त्यात वैयक्तिक किंवा आपल्या पक्षाची काहीच जबाबदारी नाही. आणि मी असं म्हणत नाहीये की हे जे काही संघर्ष सुरू आहे दोन भाषांमध्ये, दोन वर्गांमध्ये, याला फक्त मनसे आणि उबाठाच जबाबदार आहे. यासाठी उत्तर भारतीय सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. त्यांच्यामधले काही काड्या करणारी लोकं आहेत जी सोशल मीडियावर Uddhav Thackeray किंवा raj thackeray यांची भाषणातील काही वक्तव्य घेऊन किंवा यांच्या कार्यकर्त्यांनी जी काही मारहाण केली असेल त्या व्हिडिओजला आधार ठेवून यांच्या पक्षांवर टीका न करता महाराष्ट्रावर, मराठी माणसाबद्दल किंवा मराठी भाषेबद्दल काही ना काही गरळ ओकत असतात. आणि विशेष करून आपली जी राष्ट्रीय माध्यमं आहेत, ज्या चॅनल्समध्ये बहुतांश हिंदी भाषिक लोकं काम करतात, ते सुद्धा फक्त मनसेचे व्हिडिओज दाखवूनच महाराष्ट्राची प्रतिमा खराब करण्याचं काम करतायत. आणि मनसेचे कार्यकर्ते, उबाठा गटातले नेते सुद्धा दिवसेंदिवस अशी नवनवीन संधी या राष्ट्रीय माध्यमांतील पत्रकारांना देतच असतात. आणि अशी नवीन एक संधी आणि अतिशय चांगली संधी उत्तर भारतीय लोकांना Priyanka Chaturvedi, ज्या की Uddhav Thackeray यांच्या पक्षातून Rajya Sabha वर खासदार आहेत, त्यांनी देऊन टाकलेली आहे. आणि त्यांची व्हिडिओ आज सोशल मीडियावर इतक्या वेळा रिपोस्ट केली जाते आणि महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रावर इतकं उत्तर भारतीय आज हसतायत की विचारू नका. मराठी माणसाची अस्मिता, महाराष्ट्र धर्म किंवा या सगळ्याच मुद्द्यांची खिल्ली आज सोशल मीडियावर उडवली जाते. आणि त्यामागचं कारण काय, तर Priyanka Chaturvedi यांनी काल संध्याकाळी बोललेलं ते वक्तव्य. काल संध्याकाळी Priyanka Chaturvedi प्राईम टाईमला, म्हणजे ज्यावेळी बहुतांश लोक एक चॅनल पाहत असतात, न्यूज पाहत असतात, त्यावेळीच इंडिया टुडे या इंग्लिश वृत्तवाहिनीवर चर्चा करण्यासाठी गेलेल्या होत्या. आणि या चर्चेदरम्यान ज्येष्ठ पत्रकार मानले जाणारे इंडिया टुडेचे अँकर राजदीप सरदेसाई यांनी प्रियंका चतुर्वेदींना एक प्रश्न विचारला. त्याने म्हणलं की तुमचा पक्ष आणि ज्यासोबत तुम्ही युती करण्यासाठी इच्छुक आहात तो मनसे, ते महाराष्ट्रात मराठीची सक्ती करण्यासाठी एक आव्हान देत आहेत किंवा मराठीची सक्ती व्हावी याबद्दल तुमचं मत काय? तर Priyanka Chaturvedi म्हणतात की महाराष्ट्रात मराठीची सक्ती ही झालीच पाहिजे. आणि त्या अनेक राज्यांचं उदाहरण सुद्धा देतात की कर्नाटकमध्ये कन्नड अनिवार्य आहे, बंगालमध्ये बेंगॉली भाषा ही अनिवार्य आहे. त्यामुळे प्रत्येक राज्याची आपली राज्यभाषा आहे आणि त्या त्या राज्यामध्ये ती राज्यभाषा शिकवली गेलीच पाहिजे. तसंच महाराष्ट्रात सुद्धा मराठी ही सक्तीची झालीच पाहिजे अशा Priyanka Chaturvedi बोलून टाकतात.
आता त्यांना फसवण्यासाठी राजदीप सरदेसाई त्यांना दुसरा प्रश्न विचारतात की तुम्हाला मराठी बोलता येते का? आणि हा प्रश्न मुद्दामून राजदीप सरदेसाई हे मराठीत विचारतात. आणि Priyanka Chaturvedi ज्या शिवसेना नावाच्या पक्षापासून या Rajya Sabha वर खासदार आहेत, जो पक्ष आजपर्यंत मराठी अस्मितेसाठी बाळासाहेब ठाकरेंनी सुरू केलेला होता आणि इतकं वर्ष बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसासाठी संघर्ष केला, त्या पक्षाच्या खासदार असलेल्या Priyanka Chaturvedi यांनी जे उत्तर दिलंय ते आज महाराष्ट्राला लाजवणारं आहे. आणि Uddhav Thackeray यांची तर फजिती झालीच आहे, जी उरली सुरली इज्जत असेल किंवा नसलेली सुद्धा इज्जत आज राष्ट्रीय पातळीवर Priyanka चतुर्वेदींनी घालवून टाकलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही सर्वात आधी पहा, Priyanka चतुर्वेदींनी काय नेमकं म्हणलंय.
मराठी बोलता का ma'am?
What we are saying is that the pride of the state, the dignity of the state.
Can I, तुम्ही मराठी बोलता का? That's not a googly question.
हो, मी बोलते.
तुम्ही मराठी बोलता का?
हो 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 हो, मी हो, मी बोलतात, पण मी फ्रिक्वेंट माझी मराठी कमजोर आहे. I say this on every platform, and again, like I said, unfortunately for me, I tried to learn French. I could not learn French. I tried to learn Braj Bhasha, which belongs to my parents. I could not learn that. Maybe I have a language deficiency for sure.
Priyanka चतुर्वेदींना साधी मराठी सुद्धा बोलता येत नाहीये आणि शिवसेना या पक्षाच्या त्या खासदार आहेत. स्वतःला अधिकृत शिवसेना किंवा बाळासाहेब ठाकरेंची खरी शिवसेना म्हणून हे लोक मिरवत असतात. जेव्हा राजदीप सरदेसाईंनी या महिलेला विचारलं की तुम्हाला मराठी बोलता येते का, तेव्हा Priyanka Chaturvedi म्हणतात की हो मी बोलते, हो मी बोलतात, इतकं चांगलं यांचं मराठी आहे आणि माझी मराठी कमजोर आहे हे एकमात्र वाक्य या महिलेनी पाठ करून ठेवलेलं आहे आणि हिला शिवसेनेचा खासदार म्हणतानाही मला आज लाज वाटायला लागलेली आहे. कारण पुढे Priyanka Chaturvedi म्हणतात की मी फ्रेंच शिकण्याचाही प्रयत्न केला किंवा माझ्या आई-वडिलांची भाषा म्हणजे आमची कुटुंबाची जी मातृभाषा आहे ब्रिज भाषा, ती सुद्धा शिकण्याचा प्रयत्न केला, पण मला आजपर्यंत ती जमली नाही. म्हणजे मित्रांनो, फक्त साधा विचार करण्याची गरज आहे. ज्या पक्षाचा एक खासदार आहे Priyanka Chaturvedi या शिवसेना नावाच्या जो पक्ष मराठी भाषेसाठी लढतोय आणि मराठी भाषा ही त्यांच्यामुळेच वाचली गेलेली आहे आणि ते लोकच त्या भाषेसाठी संघर्ष करतायत दाखवण्याचा जो प्रयत्न होतोय, त्या पक्षाची खासदार आज म्हणते की मला माझी मातृभाषा सुद्धा शिकता आलेली नाही आणि तो पक्ष इतरांवर मराठी सक्तीचा कायदा आणा किंवा महाराष्ट्रात हिंदी किंवा इतर कुठलीही तिसरी भाषा शिकवली जाऊ नये असा आग्रह करताना आज आपल्याला मोर्चा आणि आंदोलनामध्ये दिसते. ही किती मोठी फजेती एखाद्या पक्षाची व्हावी याचा सगळीच सीमा Priyanka चतुर्वेदीने तोडून टाकलेली आहे. आणि पुढे बोलताना आपल्याला डिफेंड करताना त्या म्हणतात की मला लँग्वेज डेफिशियन्सी असावी. म्हणजे याला आपण साध्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर एखाद्या व्यक्तीला एखादी भाषा कितीही शिकण्याचा प्रयत्न केला तर त्याला ती भाषा जमत नाही किंवा भाषा जमल्यासही त्याला बोलताना अगदी पूर्णपणे शब्द जोडता येत नाहीत किंवा एखादं समजा त्याला काही समजून सांगायचं आहे तर त्याला योग्य भाषेमध्ये ते बोलायला जमत नाही, त्यालाच लँग्वेज डेफिशियन्सी म्हणतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे Priyanka Chaturvedi यांना हिंदी येते, यांना इंग्रजी भाषा सुद्धा येते. मग या भाषा शिकताना यांना कधी लँग्वेज डेफिशियन्सी कधी समोर किंवा आडवी आली नाही. या दोन भाषा त्या शिकल्या आणि मुंबईत लहानपण, पूर्ण बालपण या महिलेचं गेलेलं आहे. Priyanka Chaturvedi यांचा जन्म मुंबईचा आहे. यांचं सगळं शिक्षण, प्राथमिक माध्यमिक शिक्षण असेल, कॉलेज असेल, सर्व काही मुंबईत झालंय. यांचं सुरुवातीचं शिक्षण जोसेफ स्कूल जुहूमध्ये झालं आहे. यांचं कॉलेज जे पदवीधर यांनी घेतली आहे ती नरसी मोंजी NM college विलेपार्लेमध्ये घेतलेलं आहे. म्हणजे जो व्यक्ती लहानपणापासून इथे राहतोय, लहानाचा मोठा मुंबईत झाला आहे, त्याला मराठी येत नाहीये. आणि Shiv Sena किंवा जो पक्ष स्वतःला मराठी भाषेचं रक्षणकर्ता समजतो त्या पक्षाच्या त्या खासदार आहेत आणि इतरांना त्या म्हणतायत की मराठी सक्ती इतरांवर व्हावी, पण मी मात्र मराठी शिकणार नाही. आणि आयरणी ही आहे की जो पत्रकार त्यांना प्रश्न विचारतोय त्याची आई ही मूळची गुजराती आहे. तुम्हाला माहिती असेल का मला अंदाजा नाही आहे, पण राजदीप सरदेसाई यांचे वडील जरी गोव्याचे असले तरी त्यांची आई ही मूळची गुजराती आहे. त्यांचंही बालपण मुंबईत गेलं आहे, मुंबईत त्यांचं शिक्षण झालं आहे, पदवीधरही मुंबईत घेतली आहे. पण राजदीप सरदेसाई यांची आई गुजराती असतानाही आणि मुंबईत त्यांचं शिक्षण झालं असतानाही, इंग्रजी माध्यमांमध्येच शिक्षण झालं असतानाही त्या व्यक्तीला मराठी येते. पण ॲट the same time त्याच वेळी Priyanka Chaturvedi यांचं शिक्षण मुंबईत झालेलं आहे, बालपण मुंबईत झालेलं आहे, सगळंच कमवणं, खाणं पिणं मुंबईत महाराष्ट्रात झालंय आणि या महिलेला मराठी लिहिता बोलता येत नाहीये. आणि ही इतरांना सांगते की इतरांनी मराठी शिकलीच पाहिजे, इतरांवर मराठी सक्ती झालीच पाहिजे. आणि आज Uddhav Thackeray ंची फजेती इतकी झाली आहे, इतकी यांची खिल्ली उडवली जाते की BJP ज्या पक्षाला हे लोक म्हणतायत की मराठी भाषेची हत्या किंवा मराठी भाषेवर अन्याय करणारा पक्ष, म्हणून त्याच पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ता शहजाद पुनावाला, जे की मूळचे महाराष्ट्रातच आहेत, आपल्या पुण्याचे, ते प्रियंका चतुर्वेदींना ट्विट करून चॅलेंज देतात की तुमच्या जर हिंमत असेल किंवा तुम्हाला या विषयावर अजून जास्त चर्चा करायची असेल तर मी चर्चा करण्यासाठी तयार आहे, तेही तुमच्या आवडत्या मराठी चॅनलवर आणि तेही मराठीतच. हा टोला होता मित्रांनो उबाठाला, उबाठा गटाला आणि त्यांच्या पक्षातील नेत्यांना जे मराठीची बाजू मांडताना आजकाल समोर येतात आणि मोर्चांमध्ये सहभाग घेऊन BJPवर हा आरोप लावतात की मराठी अस्मिता BJPमुळे नष्ट झाली आहे. दुसऱ्या बाजूला गृहमंत्री असलेले आणि भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहांनी सुद्धा ही घोषणा करून टाकलेली आहे की मराठी पत्र जेही मला पाठवले जातील त्यांना उत्तर सुद्धा मी मराठी भाषेतच देणार आहे. त्यामुळे हे सगळेच आरोप जे BJPवर केले जातात हे पूर्णपणे खोटे ठरतात, एक एक करून पूर्णपणे पडतायत खाली. याला ना आधार आहे नाही काही कोणत्याही प्रकारचा पुरावा हे पक्ष देताना दिसत आहे.
आज यांचे खासदार राष्ट्रीय माध्यमांवर पूर्णपणे एक्सपोज झालेले आहे, ज्यांचा दुटप्पीपणा प्रत्येक व्यक्तीला कळालाय. आज देशभर Uddhav Thackeray ंवर आणि त्यांच्यासोबत व्यासपीठावर आल्यामुळे राज ठाकरेंवर सुद्धा देशभरातले उत्तर भारतीय आणि हिंदी माध्यमांतील सगळेच हिंदी पत्रकार आज हसताना दिसत आहेत. सोशल मीडियावर तर विचारूच नका, कोणकोणत्या शिव्या तुम्हाला लोक आज देत आहेत याविषयी मला बोलायचं सुद्धा नाही आहे. फक्त एक दुःख या गोष्टीचा होतोय की आज जी ही व्हिडिओ Priyanka Chaturvedi ंची लोकांना सापडली आहे त्यामुळे महाराष्ट्राची प्रतिमा खाली होते. लोक खिल्ली उडवत आहेत की ज्या मराठी भाषेविषयी शिवसेना किंवा उबाठा गट आणि मनसे इतका संघर्ष करते तीच भाषा यांच्या खासदारांना बोलता येत नाही. राष्ट्रीय माध्यमांवर Priyanka Chaturvedi म्हणतात की मी सगळ्याच चॅनलवर हे सांगितलंय की माझी मराठी कमजोर आहे. हे एकच वाक्य यांनी पाठ करून ठेवलेलं आहे सगळ्यांना सांगायला की माझी मराठी कमजोर आहे म्हणून. मित्रांनो, इतकी नाचक्की कोणाचीच कधीच होऊ नये, तेही राष्ट्रीय पातळीवर. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.